आलेली आहे ही बघा. वा, आले ना, मस्त आले.
पहिली झोल्याची
कोलबी कडक.
झोला पण आहे हो.
चिमण्याचा पिल्ला आलाय बघ. मस्त जोरात.
ताजी ताजी कोलबी माझी उडतई टना टना.
दाखव तुझी कोलबी.
तर हॅलो पब्लिक, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन ब्लॉग मध्ये. तर आज आम्ही चाललो कोलबी पकडायला. जॉनी पका हसतोय.
जितून घेतलं येरी ना, तो पण हम पक्का येरा.
जॉनी पण हाय गेरा.
हा, चला चला भेटू पुरं. आज भेटेल का, काय वाटतं तुला?
मग आज पण काम काढू ना, पण आज आपले एकच ठिकाणी धुलू, भेटली तर भेटल. खूप काम काढू ना आज. हान माहिती काय आहे, आमोशा ना आमोशा
गट्टारी.
गट्टारी,
नीट
हमें कुछ भी दिख सकता है, समझ रहे हो? <laughs> आता तुम्ही बघू शकता किती मोठी नदी आम्ही पार करायला आलोय. यो यो इकडं जितेश जाधव. आणि आम्ही दहा पंधरा मिनिटाचा सफर पार करून फायनली पोचलोय.
पोचलो आहे आमच्या डेस्टिनीवर. तुम्ही आता कृपया बॅटरी धरण्याचा आमच्यावर काय त्या करशाल का?
उपकार.
उपकार उपकार. आणि ही पिशवी घ्या जरा.
<laughs> आणि मी
आम्ही असा एक झोला मारतो असा, तुम्ही असं
आता झोलायला झाले सुरुवात. आपल्याला टेन्शन नाही भाई, आपल्याला पाण्याच्या वरतीच राहायचं आहे.
म्हणजे बांधावर, वरती नाही बांधावर.
भि- हा, भिजायचं काम हे दोघं करतील, आपण पिशवी पकडे.
या बांधाला तुम्ही या बांधाला प्रस्थान करा आणि त्या बांधावर येऊन थांबा.
<laughs> ही काय अति होते असं वाटत नाही तुम्हाला?
नाही नाही
<laughs> शुद्ध.
कसा होणार?
तर झाल्या आता सुरुवात. पहिलाच झोला बघू, पहिले झोल्यान काय येते का नाही. लांब परत जात आहे. चलो उचलन दोघं हे गोटाव. अजून जात आहे पुरं. थकलो मी तिकडून बांधायला आलो फास फास म्हणजे पटापट आलो असा. उचलतो ना आता. पहिलाच झोला आहे, समजेल का आलाय काय नाही. काय म्हणजे काय दुसरा काय नाही, कोलबी देणार आहे. बघू शकता तुम्ही आता. जॉनी सेट करायला लागला सगळा.
हा
यो फीड जाऊन आला इकडे, ढेकूळ द्यायला लागलाय.
आलंय कोलबी आलंय पहिले झोले. काला मासा पण आला एक
छोटासा छोटासा.
छोटासा काला मासा. आपल्याला कोलबी पाहिजे आणि कोलबी निश्चितच आलेली आहे. ही बघा, वा आले रे, मस्त आले
पहिले झोल्याची
कोलबी कडक.
चिमणा पण आहे बघ बारका.
चिमण्याचा पिल्ला आलाय
तुम्हाला वाटेल पक्षी चिमणा, पण हा पक्षी चिमणा नाही असे, ते गाबुलीचा चिमणा असतो नाही का, त्याचा छोटासा बच्चा आहे.
काय पक्षी चिमणा. त्यांनी
तुम्ही बघू शकता. आता याला मी सोडतो, कारण का नेक्स्ट टाइम त्याला आम्ही त्याला गुतू झालेला.
हे बघ सोर
यो घे जा.
कोलबी भेटले मस्त पहिलेच झोल्यान. तरी पण वीस पंचवीस पीस आण अंदाजे ना रे.
हम्म
अजून एक चिमणा आहे, काला
मासा घेताय.
नाही नाही नाही,
मासा काय घेतय सोडत ते आवर छोटा आहे तो देव सोडून.
हा छोटा आहे,
आणि आज जयेश आपल्याला खूपच शुद्ध बोलताना दिसतात.
शुद्ध असं कसं कसं तरी श्रावण मावरा पकडायचं काम करायचं आपण.
तर आजपासून त्याचं श्रावण चालू झालाय, पण मावरा बकरा आलाय. सोड चल
मी श्रावण करतो म्हणून याला पाप नाही करत, सोडून देतो.
सोर ना मग
जा जा अपनी जी ले जिंदगी.
गया तर कोलबी कार चल, जाम भाषण दिलास तू. ती मोठी आहे ती हातावर दाखव ना. अरे बघ ती बघ, घालू नको म्हणजे झाला. तिची भेट जेव्हा देईल.
इसे बोलते हैं जिली कोलबी,
कोलबी
झिंगा कोलबी.
जिसे बोलते झिंगा, भैयान के भाषे में झिंगा.
जिली जिली.
असू दे, झिल्ली ते झिल्ली. हा
तू बोली क्या?
तुम्ही बघले असेल पहिलेच झोल्यान कशी कोलबी आलंय. कंटिन्यू बघा, मजा येईल. चॅनलवर नवीन असतील तर चॅनल सबस्क्राईब करा पटापट. चलो दाखवतो पुढचा झोला तुम्हाला. केलंय परत दुसऱ्या झोल्याला स्टार्ट. तर जातील डायरेक्ट ते डोकावं. आपण पण पाण्याशीच चाललो होता. पहिले एरिया झोल्यान तशी आले मस्त कोलबी. बघू आता पोचलं ना आता काठावर उचलतील. ह्यो दुसरा झोला आहे, बघू कसा काम आहे. आपल्याला तर मासं नाही पाहिजे, म्हणजे मोठं आलं तर घेऊ, तर बारीक साईजचं नाही घ्यायचं. बघू किती आलंय आता. पहिले झोल्यान तर आले मस्त, आता पण आले. थोडा वर्षीच नेला वाटते यावी, पहिले झोल्यापेक्षा थोडी कमी आले.
ना.
हम्म.
वर्षी वर्षीच मारला वाटतो झोला बी, मातीला लागून नेला नाही. आला ना तरी पण बरं आहे, दहा दहा असतील, दहा अकरा. एक माशाचा छोटासा पिल्लू आलाय, नावेरा बोलतो ना त्याला असं.
कोणला केस
दुसऱ्या याच्यानं आला होता, बघूया याच्यानं भेटते का नाही, नाही तर रिटर्न त्याच्यानंच जायचा. त्याच्यामुळे भेटत होती, यावेळी वर्षीच घेतला थोडा, त्याच्यामुळे थोड्या कमी आले. तर आता बघू कसा काम आहे इथं, कंटिन्यू बघत राहा.
खादीतला पिल्ला
का आला कंचा तरी मासा आला एक बारका, दिसला निघू तो वरती आलता. जॉनीने घेतला नीट करत.
खोला मला की खोल
तर चिखोल आला जाम, म्हणजे कोलबी पण आलाय जाम. काय वाटते जॉनी?
मग
आवाज तरी येते का जरा जोरान बोल, मग पब्लिकला आवाज येत नसेल तुझा.
माईक बंद बोलू. हो
काय जयेश भोईरचा आवाज पण येत नाही, एवढा सुंदर आवाज.
हो
कवा आणशाल? हो हो फीट मासा आला
मासा आले
आता, मासा आला पक्क. आपल्याला ते पाहिजे नाही, सगळ्यांना सोरू.
मला खाली पिल्ली आलं बरं.
हा ना वरते
थांब ना,
मासा बरं झालं.
काय कोणी पण हाय तशी
कोलबी पण आहे, जॉनी बोललाय म्हणजे असेलच. हा ना वरते
जागा बघ कशी
ये, इथं ठेव ये.
थांब, एक खोंडा खोंडा डायरेक्ट करेल. हम्म
कवा येशील? ह्याच्यावर ठेव, नाही तर याच्यावर ठेव, इथं ठेव.
थांब ना, काय पाड जेवाले
<laughs> ए बा मास बघ कवर आलं, मास सपासप फेकून दे. ये बाजूला टाक, ये बाजूला, परत नाही आलं पाहिजे.
म्हणजे घेऊ का रे?
घे भाजीला घेशील तर.
दिसलं म्हणजे श्रावण पडते मला
श्रावण आहे का तुमचे? हा
सोडतो होते मी
तो बघ एक, ये बाजूला जोड, ते बाजूला नको. अरे त्याच्यानंच येतील परत.
थंडीला
तुझी गांड. ये साईडला सोड, ये साईडला सोड.
कळून दे त्यांना जा आजाद की.
कोलबी पण आलंय त्यांचा
तुम्ही घेतलाय का व्हिडिओ? घेतलाय ते सोड टाकतो ते कोंबडा कोंबडा कोंबडला ती बारीक काय मस्त बारीक काय मस्त करते ना.
मग निसताच व्हिडिओ अजून चालूच आहे. यो यो बघ, यो एक सोर
टिक्के
किती आली तरी पण कोलबी. ये ये कौन सा मासा है कमेंट में बता देना.
टिक्क्या मास.
<laughs> दाखव या बघा एक आहे जयेश भोईर का
माझे कहान माझे कहान काय रे
ये देखो फोन द्या.
काय नाही.
कुठं? हो हो या अंगा आणो बा जॉनी मुस्कटी मी आला सांग.
अरे तुझ्या आईची तिकडे बॅग ना. अरे चुतिया रे, चुतिया नाही तर काय जायची. अरे काय रे, कोलबी तर बरीच दिसत होती तरी पण.
तरी आलंय.
हाय हाय हाय, पहिल्यापेक्षा तरी जास्तच आहे. यू बोलो का नाही रे जॉनी आज?
हो ना, वो गुंगा है.
बो, बोल के दिखा एक बार.
अब्बा जब्बा डब्बा.
कहना क्या चाहते हो?
उबला हुआ अंडा मांग रहा है, उबला हुआ अंडा
उबला हुआ अंडा चाहिए क्या?
कल मिलेगा कंपनी में.
कल मिलेगा.
अब्बा जब्बा डब्बा.
असं कर ना.
आ.
आलं ना आता. कॅमेरा पाणी पडला वाटतंय म्हणून थोडा क्लिअर दिसत नाही. आले वाटतंय आता कोलबी आलंय आता, मस्त आले वाटतंय.
हे इथंच आहे बरोबर.
ताजी ताजी कोळबी.
खवल ये.
कोणला बोलवतोय?
तुझ्या मैत्रिणीला बोलू का?
माझी मैत्रीण नाही रे.
ये आता थोडा
हम्म बोला काय रे मा.
ताजी ताजी कोलबी माझी उडतय टना टना.
दाखव तुझी कोलबी.
मला पोचा आहे.
दाखव बोचा.
जरा कसा थंडी मुलं तो काय.
आखडलाय का?
भोसडीच्या अंदर एटीन प्लस ब्लॉक टाकायची बारी येईल असं बोलशाल तर. पण तुम्ही असं काय मनावर घेऊ नका, सध्या वेगळ्या मूड मध्ये गेलं ना ते. बाबा कोण
या तडाखत.
बघ कसा काम आहे.
आवरे या खलस.
मग कसा वाटतंय तुला?
सोड सोड दे.
कसा वाटतंय असा आवरी आली तर?
काय बरं वाटतंय.
बस गुंगा बोला.
तो क्या गुंगा बोला, क्या बोला?
बोल.
बघतोय अचानक किती कोलबी आहेत तर म्हणजे कमसे कम पंधरा वीस तरी पीस आलं पाहिजे. त्याच्या खाली आलं ना तर बघू, नाही तर घरा कल्टी.
हाँ तेरा क्या कहना है बिच्छू भाई? थोड़ा लाज लाज
यो तर मला लाज सारखा भियत आहे का काय तर काय माहित.
खुजली.
उचल तिला आता बघू. जॉनी जॉनीनी चॅलेंज लावलाय, बोलते पंधराच्या वरती आल्यात तर अजून एक झोला घेऊ, नाही तर मग वाय टू होम घरा. बघू किती येते ना आता. ह्यो निसता खुजलीवाला माणूस आहे बस. पंधराचा टार्गेट होता, मला तर वाटतंय टार्गेट पुरा होल, कारण का ही बघा खतरनाक पीस आलं नाही बघ. आलंय कोलबी याच्यान. जॉनीने पंधराचा टार्गेट ठेवलेला, माझ्या अंदाजे वीसचा टार्गेट पण पुरा होली. बघ कशी उरते एकदम दणक्यान. मस्त मोठं पीस आण सगळं.
जास्ती ठेवायला पाहिजे होता टार्गेट, म्हणजे घरा पलाय बरा झाला असता.
<laughs> ते कुथलन थकलन दोघं पण.
अजिबात थकलेलं नाही मी तर.
हो,
याचीच जास्त फाटलंय.
कारण का त्याची आता समजू शकता तुम्ही, डॉट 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 पडल.
आपले आपले फाट बिट काय नाही.
तर पंधराच्या वरती नक्की जाण. काय वाटते तुम्हाला, असतील ना?
आपण मोजू किती भेटत भेटलं त्या.
हा चौदा असल्या तरी घरात जाव, जॉनीचा म्हणणे आहे. त्याच्या आलाय कवट
उद्या द्या बापूंना खाया.
आलं वीसच्या वरती आण, माझी गॅरंटी आहे.
ए मोज रे मोज.
मोज हा का मोज.
तीन पाच
पाच. तुझ्या आईची एक घालवली.
सहा
भेटते का बघ. हाय हाय भेटली.
अरे जाऊन दे पाहिजे होती मी
हा ना धर ना, तू पण पकड ना
सात
पकडतो ना असा.
जोरान मोज. मी बॅटरी ठेवतो तोंडात.
आठ नऊ दहा अकरा बारा तेरा.
हम्म
घे इथं पिशवी तर दे.
तेरा.
<laughs>
तेरा जॉनी तेरा चौदा
समझ रहे हो.
पंधरा सोळा
सतरा
सतरा अठरा एकोणीस वीस
बाबा वीस तर झाले अशात, मारा लागला अजून झोला.
एकवीस
वा वा
बावीस तेवीस चोवीस पंचवीस
तीसच्या वरती आण. अरे खतरनाक काम झालं याच्यान.
सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस
चाल चाळीस होत का काय? छत्तीस मामा. <laughs> छत्तीस.
छत्तीस सदतीस
हम्म
अडतीस,
हा
एकोणचाळीस.
हा एक
धाव ना पाण्यात.
एक असाय पाहिजे, चाळीस होतील पुऱ्या. हा या या ती एक एक्केचाळीस.
चाळीस, एक्केचाळीस.
जरा सांगलेल्या त्याचे डबल आल्या. काम पच्चीस. तर प्लॅन चेंज झाला आमचा. दोन अजून झोलं मारायचा, मगाशी घरा जाव. बघा दोन झोला अजून फेट काम करूनच जाव. हल्ली आवऱ्या भेटलं. कंटिन्यू बघा बस तुम्ही. चल पोचलं ते आता मी अजून पाण्यानं जाऊ. तिथे गेल्या मासं पण आलं नाही जान. निंगू दुरी मारली बघ, दिसली असेल आता तुम्हाला क्लिअर. त्याच्याच साठी व्हिडिओ चालू ठेवलेले मी. यो बघ एक कोलबी बी आलंय, कोलबी पण आलंय आणि याच्या पण मस्त आलंय.
वरती दाखव ना. तिकडं हाता काय बघ वरती, त्याच्या हाताकडे दाखव ना.
तिकडं वरते पण आहे नाही तिकडं. ही बघ, ही बघ अशी,
तिकडं झोलाच्या पेक्षा याच्यानंच झोलला असतो.
ही बघ मस्त आलं बघा. अच्छा एक शेक आला, शेक
एक खरबू आहे.
कसा काम ना, मस्त आलंय आता पण.
थांब,
शेक घेत का नाही?
बिचू घेल तर घे.
शेक सोडतो आम्ही.
जाम आज माशानं सोरलाय, पुण्याचा काम केलंय.
थांब, खरबी पण खरबी पण सोडू.
यो एक मासा आहे.
खरबी
घेशील
कवरे आलो काय वाटतं?
वीस वीस तीस.
वीस.
हा
वीसचे तर वरते जाण. लास्टचा झोला आता, थांबा बघूनच जा. लास्टच्या झोल्यान काय येतंय. दहा बारा हान.
इकडे वरतो आहे ते.
हम्म दहा बारा हान.
मधले धुल्यावर येत नाही.
हम्म दहा वरते उचलला. हम्म हान रे पंधरा तरी हान वाटते.
टाकतो पिशवीन, त्या दाखवत नाही तुम्हाला. तर चला आता आम्ही कोलबीला बाय बाय करून निघतो घरा. घरा गेल्यावर तुम्हाला दाखवतो किती कोलबी भेटले बघा.
काय करा.
जॉनी आता पाखरते कोलबी दाखवतो तुम्हाला किती आहे. हे बघ, ताजी ताजी कोलबी. का ना पिशवी बाहेर आता बघ.
चला पब्लिक, आम्ही तर कोलबी वाटप करतो, जातो घरा. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
<laughs>